राम राम मंडळी, राम राम म्हणलं. तर मंडळी आता मी कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला? झिरो फाट्यावर. आता तुम्ही म्हणाल ही झिरो फाटा कुठला, तर मंडळी ह्या इकडे आहे का नाही माझ्या उजव्या हाताला, इकडं आहे नांदेड, इकडं समोर गेलं का नाही इकडं आहे हिंगोली, आणि ह्या डाव्या हाताला गेलं का नाही इकडं इकडं आहे बघा परभणी. त्यामुळे या ठिकाणी का नाही सगळ्या जिल्ह्यातनं लोक येते ते बघा. आणि ह्या झिरो फाट्याला एक महत्व बी आहे. कसं आहे मंडळी, या ठिकाणी सगळी लोक जमते ते आणि तिन्ही जिल्ह्याकडे जायला इथनं वाटावी आहे त्या. बरं मंडळी, मी आहे सामान्य माणूस, common man, तुमच्यासारखा तुमच्यातलाच बघा common man. आणि या कॉमन मॅनच्या ज्या समस्या आहेत का नाही, म्हणजे ह्यांच्या माझ्या ह्यांच्याकडनं जरा विचारायला आलोय मी. तर Saam T व्हीनं मला त्यांच्याकडे धाडलंय हो. बरं चला विचारूया ह्यांना काय समस्या आहेत का. राम राम. नाव काय म्हणलं आपलं?
पंढरी गुणाजी वैद्य, आडगाव रणजी.
बर, कुठले इथलंच का? बर, तर मला एक सांगा, अं, काय समस्या आहे बरं सामान्य माणसाच्या, सरकारकडनं काय अपेक्षा?
सरकारकडं दुष्काळाची परिस्थिती जाणता हा मराठवाड्याकडे प वसमत तालुका आणि पूर्णा तालुका हे दुष्काळग्रस्तामध्ये नसल्यामुळं शेतकऱ्यांची अशी बेक बिकट अशी परिस्थिती झालेली आहे. आणि याच्याकडं केंद्र शासनाने आणि राज्य शासनानं महत्त्व असं जाणून असं एक एक असं लक्ष दिलं पाहिजे की हे दोन तालुके जाणून बुजून दुष्काळग्रस्ताचे दूर केलेले आहेत. याच्यामध्ये काही मंडळं या शासनानं हे केले निवडलेले आहेत आणि काही मंडळांना वंचित ठेवलेलं आहे.
माझी अपेक्षा शेतकऱ्याची कर्जमाफी, वसमत औंढा तालुका दुष्काळग्रस्ती दुष्काळ जाहीर करावा आणि जे सरकारनं दुष्काळाच्या याद्या दिल्या त्याच्यात मला कुठेतरी वाटतं आपले प्रतिनिधी कमी पडलेत मांडणी मांडाय.
हा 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 हा
हे प्रतिनिधीचं काम होतं मांडणी मांडायचं, त्यांनी मांडणी मांडली नाही बरोबर.
बर
परभणी जिल्ह्यामध्ये पूर्ण तालुकाच का नाही दुष्काळामध्ये?
हा
बाकी जिल्हे आहेत तर तालुके आहेत तर पूर्णच का नाही?
बर, सगळ्यांना जाहीर करावं दुष्काळ.
हा, समजा तालुक्याला परभणी जिल्ह्यामध्ये.
बर, तुम्ही शेतकरी आहे का?
हा, शेतकरीच आहे ना.
बर, किती एकर जमीन?
दोन एकर आहे.
दोन एकर जमीन. आणि काय लावलं होतं शेतीत?
शेतीमध्ये सोयाबीन घेतली, आता ऊस लावला नाही ना आता.
आलं का बक्कळ?
काय बकरा येणार आहे त्यात?
का हो
दुष्काळ पडला ना, कुठून येणार काय? पाणी पाणीच नाही ना.
काहीच नाही पिकलं नाही का?
हरभऱ्याला भाव बे त्रेचाळीसशे चालू होता आता सध्या आम्ही हाटाला नेलेले आहेत, तरी पण त्रेचाळीस मध्ये बी समजा ते म्हणा अजून वाळून का नाही आणलं म्हणून त्याच्यामध्ये बी कमी केलेले आहेत भाव वाढा असे कमी जास्त करायचं.
हा हा
गेल्या वर्षीचा जो विमा मंजूर झालेला आहे तो विमा आणखीन बी मिळालेला नाही शेतकऱ्याला. देतो म्हणले आणि बजेट बी आले, आणखी मात्र शेतकऱ्याच्या खात्यावर नाही आलं ते.
नागपूर अधिवेशनात मंजुरी मिळाली.
हा.
सर्व परभणीचे नेते, विरोधक हे सगळे एकत्र येऊन आयुक्त एस पी सिंह यांच्याशी चर्चा करून विम्याचाही रिलायन्स कंपनीशी चर्चा करून मंजूर करून घेण्यात आला, पण प्रत्यक्षात शेतकऱ्याला आणखी त्याचा फायदाच मिळाला नाही.
बरं, ही तर तरुण मंडळी आहे, तरुण तडफदार. नाव काय आपलं?
अ, कापसे रामकृष्ण हरिभाऊ.
बरं, काय करता आपण?
अ, सर ग्रॅज्युएशन झालेलं सर.
ग्रॅज्युएशन झालंय, मग काम धंदा काय रोजगार?
नाही सर, सरकार सरकारकडून आपली हीच अपेक्षा आहे की जास्तीत जास्त भरत्या काढाव्या आपल्यासाठी.
ते म्हणले होते की का दोन कोटी रोजगार उपलब्ध करू.
हो सर, ते कुठं गेलं? आज निवडणुका येत आहेत तरी पण आपल्याला जागा काढल्या नाही, भरत्या काढल्या नाही, काहीच काढलं नाही.
बर, तुम्ही काय करता?
सर, ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
ग्रॅज्युएशन झालं, रोजगार आहे का इकडे, संधी आहे का?
नाही सर.
शिक्षक भरतीचं काय?
शिक्षक भरतीचं सर इतके दिवस झालं जाहिराती आहे, त्या पवित्र पोर्टलवरती अपडेट केलेलं आहे, आज करू उद्या करू आज करू, आणि अशा पद्धतीनं की ती इलेक्शनची आचारसंहिता जवळ येत आहे आणि अजून अजूनपर्यंत कुठलीच भरती नाही.
अजून उद्या आलाच नाही.
अगोदर चोवीस हजार म्हणले, नंतर बावीस हजार म्हणले, नंतर एकोणीस हजार म्हणले, अठरा हजार, बारा हजार, आता तीन हजारावरती त्यांनी भरत्या जाहीर करायचं केलंय. आणि मग आम्ही आमच्यासारख्यांनी करायचं काय त्या ठिकाणी?
तर मंडळी आता मला एक सांगा, तुम्ही सगळे तरुण मंडळी आहेत, आता दोन हजार एकोणीसचं इलेक्शन येत आहे, आहे का नाही? तर मला एक सांगा, मोदी विरुद्ध गांधी, कल काय वाटतोय हो महाराष्ट्र?
मोदी मोदी
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
मोदी
शंभर टक्के मोदीच.
गांधी गांधी.
का बरं गांधी?
गांधी काय मोदीचे काहीच केलं नाही मोदीने.
मोदीने काय केलं?
बिलकुल नाही.
या ठिकाणी का नाही आपण आलोय ह्या झिरो फाट्यावर, इथली सामान्य जनता यांच्याशी चर्चा केली. बरं मंडळी, आता आपल्याला जायचं पुढल्या गावाला. आता दिस बी मावळायला लागलाय, जरा पुढच्या गावाचा टप्पा जरा लांब आहे हो. आलोच पुढच्या गावाला, तुमच्या गावाला यायचं, कारण मी आहे सामान्य माणूस, सामान्य माणसासोबत नाळ जोडलेली असते हो. आलोच तुमच्या गावाला, चला या.